अंडी शाकाहारी की मांसाहारी हा प्रश्न तुम्हाला नेहमी पडत असेल. मात्र याचं अचूक उत्तर अजूनही कोणाला माहिती नसून कोणी म्हणतो अंडी शाकाहारी तर कोणी म्हणतो मांसाहारी. पण तुम्ही आज जाणून घ्या नेमकं काय उत्तर आहे. त्यामुळं आज आम्ही तुमची ही कोंडी दूर करायचा प्रयत्न करू. अंडी शाकाहारी की मांसाहारी या प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ, कारण या मोठ्या प्रश्नाचं उत्तर आता वैज्ञानिकांना सापडलंय. याआधी शास्त्रज्ञ आधी आले कोंबडी की आधी अंड या प्रश्नाचं उत्तर शोधत होते. शास्त्रज्ञांनी सांगितलं की जगामध्ये कोंबडी प्रथम आली आणि नंतर अंडी आली. त्याचप्रमाणे आता या प्रश्नाचं उत्तरही सापडलंय. काही लोकांचा असा विश्वास आहे की कोंबडी अंड घालते म्हणून ती मांसाहारी आहे. पण आता शास्त्रज्ञांना याचं उत्तर सापडलंय. हे सिद्ध करण्यासाठी शास्त्रज्ञांनी एक सिद्धांत मांडलाय, परंतु बरेच लोक हा सिद्धांत चुकीचा मानतात. कोंबडी अंडी घालते म्हणून ती मांसाहारी असते असं शाकाहारी लोक मानतात. हे खोडून काढण्यासाठी शास्त्रज्ञांनी असा युक्तिवाद केलाय की प्राण्यापासून दूधही निघतं, मग तो शाकाहारी कसा? कोंबडी जे अंड घालते त्या अंड्यातून पिल्ले बाहेर येतात, त्यामुळे ते मांसाहारी बनलाय असा अनेकांचा समज आहे. पण बाजारामध्ये मिळणारी सर्व अंडी फर्टिलाइज नसतात. वास्तविक या अंड्यातून पिल्ले बाहेर पडत नाहीत. लोकांचा हा संभ्रम दूर करण्यासाठी शास्त्रज्ञांनी विज्ञानाच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. लोकांनी हे तर्क मान्य केलं तर अंडी शाकाहारी झाले. अंड्याच्या आतमध्ये तीन थर असतात. पहिला त्वचा, दुसरा पांढरा आणि तिसरा थर अंड्यातील पिवळं बलक. अंड्यातील पिवळं बलक रंगानं पिवळं आहे. अंड्यावर एक संशोधन करण्यात आलंय, त्यानुसार त्याच्या पांढऱ्यामध्ये प्रोटीन आढळतं, ज्यामध्ये प्राण्याचा कोणताही भाग नसतो. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या अंड्याचा पांढरा म्हणजे पांढरापणा म्हणजे शाकाहारी. अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये जसं प्रथिने असतात त्याचप्रमाणे अंड्यातील पिवळ बलकातही प्रथिने आढळतात. याशिवाय कोलेस्ट्रॉल आणि फॅटही आढळतं. जेव्हा कोंबडा आणि कोंबडी एकमेकांच्या संपर्कात येतात तेव्हा अंडी बाहेर पडतात. त्यात गेमेट पेशी असतात, जे अंडी मांसाहारी बनवतात. पण बाजारामध्ये मिळणाऱ्या अंड्यांमध्ये असं होत नाही. कोंबडी सहा महिन्यानंतर अंडी घालू लागते किंवा एक किंवा दीड दिवसामध्ये अंडी घालते. कोंबडीच्या संपर्कात न येता अंडी घालणाऱ्या कोंबड्यांना अनफर्टिलाइज अंडी म्हणतात. या अंड्यातून पिल्ले बाहेर येऊ शकत नाहीत असा दावा शास्त्रज्ञांनी केला आणि त्यामुळे बाजारात मिळणारी अंडी फक्त शाकाहारी श्रेणीत ठेवण्यात येणार आहे.